नमस्कार मंडळी, मी Sushant Rane Simple आयुष्याच्या ह्या भागात तुमच्या सर्वांचा मनापासून स्वागत करते. कसे असास तुम्ही? बरे असास ना? असेच बरे राहा ही गणपतीचरणी प्रार्थना. माझा माझा विचारतास मी कसा आहे? हो, मी बराच असय, एकदम ठणठणीत. माका काहीही झालेला नाही. फक्त काय झाला माहिती आहे का, गणपतीत गावात गेलेलं आहे ना, म्हणून व्हिडिओ पोस्ट करूक जरा उशीर झालो. तर गणपतीच्या आधी मी जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे त्याका मान देऊन आमचे सगळे मित्र परिवार, नातेवाईक, सगळे सोयरे राणे परिवाराच्या गणपतीक पाया पडून गेले. आता एवढा मोठा आमचं कुटुंब, मुंबईत 10 दिशेक 10 जण राहतात, पण गणपतीत सगळे एका छताखाली राहतात. आणि त्यात गंमत म्हणजे यावर्षी आमचो लंडनचो भाऊ इलो, बबलू. आता आम्ही त्याका बबलू म्हणताव, त्याचा नाव आदित्य. तर तो इलो त्याच्या फॅमिलीक घेऊन. बरं, नुसतोच इलो नाही तर आपल्या सासरच्या मंडळीक घेऊन इलो. ही सासरची मंडळी म्हणजे कोण? शेट्टी, साऊथमधली. पण ते पण इले आमच्या गावात. अहो, कोकणचा ब्रीदवाक्यचा येवा कोकण आपलाच असा. आणि बाप्पाच्या कृपेने ह्या सगळ्यांचो पाहुणचार फार छान झालो. अहो, नुसतोच झालो नाही पाहुणचार, तर ही शेट्टी मंडळी आमच्या बायकांबरोबर फुगडे घालूक पण पुढे पुढे होती. ह्या बघा, दिसताना आहे तुमका. तर आता तुम्ही म्हणाल, ही जी बाकीची बायका मंडळी आहेत जी फुगडे घालतात, कोण मॅक्सीवर फुगडे घालता, कोण पंजाबी ड्रेसवर घालता, ही पोरा जी आहेत ती छोटी छोटी हाफ पॅन्टवर घालतात, साडीवर कोणच नाचणार नाही, असा कसा? तर मित्रांनो, मेकअप लावून चांगले चुंगले साडियो घालून फुगडी खेळाक तो काय पिक्चर हा की डेली सोपचो एपिसोड हा? अहो, ही सगळी मंडळी म्हणजे ही सगळी बायका जे फुगडे घालतात ती दिसतात साधी सुधी, पण साधी सुधी नाही हा. ह्यातला कोणतरी शाळेतली शिक्षिका, तर कोण कॉलेजमधली प्रिन्सिपल हा, कोणाचा स्वतःचा ब्युटी पार्लर हा, तर कोण IT मधली इंजिनियर हा. ह्या सगळ्या बायका सर्व्हिस करतात आणि ज्या सर्व्हिस नाही करत त्यांचे स्वतःचे बिझनेस असत. दिवसभर आपल्या घरातला काम करतात आणि नंतर स्वतःचो बिझनेस पण सांभाळतात. घरातल्यांका येळेवर भाकरी मिळाक होई म्हणून त्यांनी आपला करिअर सॅक्रिफाईस केल्याने, भाकरी की करिअर याच्यामध्ये त्यांनी कुटुंबासाठी भाकरीचो पर्याय निवडला नाही. म्हणूनच ह्या कुटुंब एकसंध आणि ताच त्यांचा पॅकेज, तीच त्यांची सॅलरी, तोच त्यांचो बोनस.
तर फुगड्यांचो खेळ मात्र आमच्याकडे भारी झालो. जे इले त्यांका मॉप मजा इली, जे नाही इले त्यांचो जीव मात्र वर खाली वर खाली होत होतो. अगदी फोन करून सांगत होते. आता फुगड्यानंतर येता भजन. कोकणात भजन म्हणाल तर भजनाशिवाय गणपती उत्सवच नाही. अहो, दोन दोन तीन तीन भजना होतात एकेका घरात. सकाळी 4-4 वाजेपर्यंत भजना चालतात. आमच्या घरात पण झाला भजन. आणि भजन चालू झाला ना की घरातली सगळी मंडळी ही भजनाच्या ठेक्यावर नाचतात. आणि त्याच्यापेक्षा एक भारी गोष्ट सांगू तुमका, नुसतीच मंडळी नाही तर आमचो बाप्पा पण नाचता, फक्त ती बघूक दृष्टी होई आणि ती कोकणी माणसाकडेच. आता आरती झाली, भजना झाली, फुगड्यो पण झालो, पाहुणे मंडळी येऊन गेली, आम्ही पाहुणे मंडळींकडे येऊन गेलाव. आता इलो गौरीचो दिवस. गौरी म्हणजे गणपतीची हौस. गणपतीच्या दिवसात गणपती मामाकडे येता आणि मग त्या गणपतीक परत घेऊन जाऊक गौरी आपल्या माहेराक येता. आता नुसती गवर येत नाही तर तिच्याबरोबर गण पण इले. आता हे गण आणि ही गौरी एक दिवस आमच्या घरी राहतली म्हणजे तिचो पाहुणचार करूक नको. आता पाहुणचार कसो करणार? अहो, जसो देश तसो वेश. आमच्या कोकणात काय प्रिय? मच्छी आणि चिकन. कोणी जरी पाहुणो इलो तरी आम्ही त्याका मच्छी आणि चिकन खाल्ल्याशिवाय सोडणार नाही. आता तुम्ही म्हणाल, मग गौरीक पण तुम्ही चिकन आणि मच्छीचो नैवेद्य दाखवता? तर होय, दाखवतात, दाखवतावत. त्याच्याशिवाय आमचो पाहुणचार कंप्लीट कसो होतलो? आता ह्यात जर कोणाचो धर्म बुडत असाल तर खुशाल बुडान दे, पण ह्योच आमचो धर्म हा. तर या वर्षी काय झाला माहिती आहे का? आमचे काका ते पडले म्हातारे, त्यांका काय झाला काय माहिती नाही. त्यांनी फरमानच काढल्यानी, गणपती जाईपर्यंत घरात मच्छी आणि चिकन बनणार नाही. तर काका पडले म्हातारे, त्यांचा ऐकूक वया. पण गणपतीच्या दिवसात आणि गौरीच्या दिवशी जर पोटात चिकन आणि मच्छी नाही गेली तर कोकणी माणसाचो आत्मो रवात काय त्याच्या शरीरात? असो तडपडत रवतलो. पण आता काकांचा आपण ऐकूक वया, पण त्याबरोबर आपल्या आत्म्याचा पण ऐकूक वया. मग काय बरं करायचा?
मग एक आयडिया केले, सरळ गाडी काढले, बायको पोरांका बसवलंय आणि कणकवलीत घेऊन गेले. अहो खवय्यांसाठी 101 प्रसिद्ध हॉटेल आहात कणकवलीत. चिकन म्हणू नका, मच्छी म्हणू नका, सगळा मिळतं. दाबून आडवो हात मारले, चिकन कलेजी, सुरमय, बांगडो सगळा सगळा खाल्लंय. अगदी अंतरात्मा तृप्त होईपर्यंत खाल्लंय. त्यांना काय झाला, काका पण खुश आणि माझो अंतरात्मा पण खुश. आता ह्या सगळा झाला. आता येळ येली बाप्पाच्या निरोपाची. ह्यो दिवस Kokan वासियांसाठी फार कठीण दिवस असतात. एवढे दिवस पाना फुला फळा यांनी सजवलेला मखर उद्यापासून खाली होणार. आता कुठे हातांना मोदक वळायची सवय झाली होती. आता कुठे 5 दिवस टीव्ही, मोबाईल सगळं सगळं बाजूला ठेवून पावलं आरतीकडे वळत होती. आता कुठे एकमेकांचे तोंड न बघणारे भाऊ जयदेव जयदेव असं एका ठेक्यात आरती म्हणत होते. आता कुठे वर्षभर धूळ खात पडलेली घरं त्याच्यामध्ये गोकुळ नांदत होतं. आता कुठे स्वयंपाकघरामध्ये भांडी न वाजता जेवण बनत होती. आता कुठे चला चला बाप्पाला भूक लागली पटापट आवरा अशी वाक्य कानावर येत होती. आता कुठे मोदक, अळूवडी, करंजी यांचे वास घराघरात घुमत होते आणि त्या वासाच्या नादात चायनीज फार फार मागे पडलं होतं. आता कुठे गिझरचं पाणी न घेता जुन्या ॲल्युमिनियमच्या टोपात चुलीवर पाणी गरम होत होतं आणि ते कधी तापेल कधी तापेल असं म्हणत बाळगोपाळांचा गलका त्याच्याभोवती बसला होता. आता कुठे चुलीच्या जेवणाची चवच भारी, मायक्रोवेव्हला नाही जमायचं हे, ही वाक्य कानावर पडत होती. आता कुठे छोट्या छोट्या कारणांमुळे भांडत भांडून दूर गेलेले नातेवाईक बाप्पाच्या ओढीने परत एकत्र येत होते. आता कुठे मोतीबिंदू झालेल्या डोळ्यांनाही आपली माणसं ओळखता येत होती. आणि आता कुठे दरवर्षी येत जाओ असं सुरकुत्या म्हणत पडलेला हात चेहऱ्यावरनं फिरत होता. आता कुठे पायाला भिंगरी लागलेली मुंबईची माणसं एका ठिकाणी थांबली होती. आणि आता कुठे मनात विचार येत होते, आयुष्य आयुष्य म्हणतात ते हेच का? आणि तू एवढ्यात चाललास. दरवर्षी असंच करतोस, डोळ्यांपुढे अश्रूचं जाळं पसरवतोस आणि सोडून जातोस, निघून जातोस दूर तुझ्या गावाला. निसर्ग निसर्ग हा निसर्गाच्या नियमांप्रमाणेच वागतो.
माणसांनी निसर्गाची चाल ओळखली पाहिजे. दाटलेल्या कंठांनी आणि मनात साचलेल्या भक्तीच्या सागराने भजन कीर्तन करीत आम्ही आमच्या बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं म्हणत विसर्जनाची माती आम्ही आमच्या पाटावरती ठेवली आणि घरी गेलो. मनात एकच उमेद घेऊन की आमचा बाप्पा कुठेच गेला नाही, तो आमच्या बरोबर आहे, आमच्या बरोबर आहे, आमच्या बरोबर आहे. धन्यवाद.
स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम. स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.